नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीमध्ये महाभारत चालू झाली. महायुतीमध्ये मोठी गडबड सुरू झाली आहे. तर पुढच्या महिन्यात महायुतीमध्ये मोठी गडबड होण्याची शक्यता नाकारण्यात येत आहे, असा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी केली. कोर्टाच्या निकालाची आम्ही वाट पाहतोय, या निकालाकडून आम्हाला फारशी अपेक्षा होती, असे देखील Nana Patole यांनी सांगितले. लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी वन नॅशनल वन इलेक्शनची घोषणा केली. मात्र 4 राज्यातील निवडणुका ते एकत्र घेण्यास घाबरत आहेत. राज्यातील निवडणुका कधी लागतील हे सांगता येत नाही. निवडणूक आयोगाने भाजपाच्या कार्यालयात बसतो, अशी टीका देखील काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी सरकारवर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज कार्यक्रम जळगावमध्ये आहे. तर नेपाळमध्ये तीर्थयात्रेसाठी गेलेल्या नागरिकांचा मृत्यू झाला. त्यांचे मृतदेह जळगावमध्ये आणण्यात आले. थोडीशी भावना, थोडीशी तरी माणुसकी असती तर भाजपाने आणि पंतप्रधानांनी हा कार्यक्रम रद्द केला असता. एकीकडे जनतेच्या डोळ्यात अश्रू आणि एकीकडे ते उत्सव साजरा करत होते. सर्वांना सर्वात मोठं म्हणजे संवेदनही पंतप्रधान या देशातले पाहिले आहे. तर महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यातला अश्रू आणि दुसरीकडे त्यांच्या डोळ्यातले पैशाचा कार्यक्रम ठेवून हातावर मीठ चोळत होते, असा दावा देखील Nana Patole यांनी केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.